आईकडूनच अकरा वर्षीय पोटच्या मुलाची हत्या करण्यात आलेली आहे. पुण्याच्या वाघोलीमधील धक्कादायक घटना, धक्कादायक प्रकार समोर आलाय. आईचा मुलीवरही प्राणघातक हल्ला पाहायला मिळाला आणि मुलगी थोडक्यात बचावल्याची माहिती आहे. आरोपी आई पोलिसांच्या ताब्यात आहे. हल्ल्याचं कारण अजूनही अस्पष्ट आहे आणि एक धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी ही घटना आता समोर आली आहे. आईनं आपल्याच अकरा वर्षांच्या मुलाची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि याच घटनेमध्ये तेरा वर्षांच्या मुलीवर प्राणघातक हल्ला सुद्धा करण्यात आलाय. या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, ही मुलगी सुदैवानं बचावलेली आहे, तिची प्रकृती सध्या कशी आणि काय कारणं समोर आलेली आहेत यामागची, त्यांच्याकडून आईकडून काही स्पष्टीकरण आलेलं आहे का?
कौटुंबिक कारणातून झालेल्या वादात आईनं आपल्या मुलावर आणि मुलीवर चाकून प्राणघातक हल्ला केल्याची माहिती आहे. यामध्ये अकरा वर्षाचा जो मुलगा आहे त्याचा जागीच मृत्यू झालाय, मुलगी गंभीर जखमी आहे. सकाळी आठ वाजताच्या सुमारास ही वाघोली परिसरामध्ये पुण्यात घटना घडलेली आहे. अत्यंत भीषण अशा पद्धतीनं या सगळ्या थरारक घटनेचा पोलिसांकडून सध्या शोध घेतला जातोय. जी माहिती मिळते त्यानुसार हे जायभाये कुटुंबीय मूळचे नांदेड जिल्ह्यातले आहेत. कामाच्या निमित्तानं ते वाघोलीमध्ये स्थायिक होते. मात्र सकाळी आठच्या सुमारास असं काय घडलं जेणेकरून या आईनं आपल्या मुलाचा खून केला, मुलीवर देखील हल्ला केला. यामध्ये मुलगी सुदैवानं जरी बचावलेली असली तरी अकरा वर्षाचा जो मुलगा आहे त्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते. सध्या घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत आणि पुढचा सगळा तपास पोलिसांकडून केला जातोय.
अगदी, आणि या तपासामध्ये काय समोर येतं याचं अपडेट्स घेत राहू. माहितीसाठी धन्यवाद ज्ञानेश्वर.